नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही मस्त अशी आंबट चुक्याची गरगट्टा भाजी किंवा पातळ भाजी किंवा रस्सा भाजी कशी करायची ते बघणार आहोत. सध्या पावसाळ्याचा सीझन चालू आहे, श्रावण पण अगदी जवळ आलेला आहे आणि बाजारामध्ये अगदी मुबलक प्रमाणामध्ये ही आंबट चुक्याची भाजी मिळत आहे. तर नक्कीही अशा प्रकारे एकदा भाजी करून बघा, खूप छान लागते चवीला आणि एकदम हेल्दी पण आहे, मस्तच लागते ही भाजी. तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता. तर बघू शकता भाजी किती सुरेख झालेली आहे, गरगट्टा भाजी आहे. तर ही जी भाजी आहे तर ती आम्ही नाचण्याच्या भाकरीसोबत खाल्ली होती. म्हणजे मस्त अशी नाचण्याची मी भाकरी केलेली आणि ही भाजी केलेली, सोबत कांदा आणि तुम्हाला जे आवडीचे सलाड आहे ते तुम्ही इथं घेऊ शकता. खूप अप्रतिम चवीची झालेली होती. तर कशी करायची ते बघूया. तर ही एक आंबट चुक्याची गड्डी मी बाजारातनं विकत आणली आणि ती आता आपल्याला निवडून घ्यायची आहे. हे बघा, कारण याला खाली भरपूर माती वगैरे असते, कारण मुळं आहेत त्याची, तर त्याची पानं जी आहेत ती आपल्याला अशी तोडून घ्यायची आहेत. हे बघा, आणि मुळाकडचा जो भाग आहे तो फेकून द्यायचा आहे. थोडं मुळापासून थोडं वरती असं धरून ते सगळी पानं जी आहेत आपल्याला कट करून घ्यायची आहेत किंवा काढून घ्यायची आहेत आणि 3 ते 4 वेळा पाण्याने आधी स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, कारण ही यांना माती वगैरे थोडीफार लागलेली असते. आणि नंतर मग याला चिरून घ्यायचं आहे. तर चिरताना एकदम बारीक चिरण्याची गरज नाही आहे, थोडीशी मध्यम साईजची तुम्ही अशी ओबडधोबडसुद्धा ही चिरू शकता. तर अशा प्रकारे मी ही भाजी चिरून घेतलेली आहे आणि नंतर ती एका कुकरमध्ये काढून घेतलेली आहे. हे बघा, आपण कुकरमध्ये शिट्ट्या देऊन ही भाजी शिजवून घेणार आहोत. तर अशी मस्त अशी भाजी मी ही कुकरमध्ये काढून घेतलेली आहे. आणि नंतर मग ह्याच्यामध्ये एक मोठा कांदा आहे तो बारीक चिरून ह्याच्यामध्ये मी घातलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग याच्यामध्ये मी ही मूगडाळ घातलेली आहे. साधारण अर्धा कप मूगडाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आणि ती इथं वापरलेली आहे. मूगडाळीच्या ऐवजी इथं तूरडाळ पण वापरतात किंवा चणा डाळ पण वापरतात. तुम्ही जर करत असाल आणि तुमच्याकडे कोणती डाळ वापरतात ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. तर मी इथं ही मूगडाळ घालून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर हे थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत मी, ते पण मी इथं स्वच्छ धुवून घेतले आणि ते इथं वापरलेले आहेत. साधारणतः अर्धा कपच मी इथं शेंगदाणे घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार शेंगदाणे कमी जास्त करू शकता किंवा स्किप पण करू शकता, पण डाळ मात्र तुम्हाला एखादी इथं वापरायचीच आहे. आणि नंतर मग याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. तर ते अगदी भाजीच्या बेता एवढंच तुम्ही इथं पाणी वापरायचं आहे. आणि याला झाकण लावून एक मीडियम गॅस फ्लेमवर याला आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. हे बघा, तर कुकरला मी शिट्ट्या करायला ठेवलेल्या आहेत. आता इथे एक वाटण करून घेऊया. तर एक लसणीचा गड्डा आहे तो स्वच्छ मी साफ करून घेतलेला आहे, म्हणजे लसणाच्या तेवढ्या एका गड्ड्याच्या लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आणि मिरच्या इथं वापरलेल्या आहेत अगदी 10-12 मस्त तिखट मिरच्या इथं मी वापरलेल्या आहेत. मस्त झणझणीत तिखट अशी मी भाजी करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं मिरच्यांचं प्रमाण ठेवू शकता. नंतर मग याच्यामध्ये मी मूठभर कोथिंबीर आहे ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि एक अर्धा चमचा मी इथं जिरं घातलेलं आहे. आणि नंतर मग याच्यामध्ये थोडं पाणी घालून मी याचं एक जाडसर असं वाटण तयार केलेलं आहे. खूप बारीक पेस्ट वगैरे करायची नाही आहे, एकदम जाडसर असं याचं वाटण करायचं आहे, ओबडधोबड बघू शकता. तर ही अशी पेस्ट ह्या भाजीमध्ये वापरल्यामुळे ही जी भाजीची चव आहे ना ती खूप छान येते, त्यामुळे नक्की आवर्जून ही भाजीमध्ये ही वापरा. आता कुकरला 3 शिट्ट्या दिलेल्या आहे, कुकर गार झालेला आहे आणि डाळ आपली मस्त शिजलेली आहे, बघू शकता तुम्ही, मस्त डाळ शिजलेली आहे. आता ती मी घोटून घेणार आहे. तर स्मॅशरच्या साहाय्याने किंवा रवीच्या साहाय्याने तुम्ही किंवा साध्या चमच्याने सुद्धा तुम्ही ही मस्त अशी घोटून घेऊ शकता. म्हणजे भाजी जी आहे ना ती सुरेख तयार होते अशी घोटून घेतल्यामुळे. अतिशय पौष्टिक अशी भाजी आहे, मस्त एकदम, आणि चवीला पण खूप छान लागते. तर छान अशी ही भाजी मी मस्त अशी घोटून घेतलेली आहे, परफेक्ट. आता याच्यामध्ये जे आपण मगाशी मिक्सरमध्ये जे आपण ओबडधोबड वाटण तयार केलेलं, हिरवी मिरची, जिरं, लसूण आणि कोथिंबीर याचं, तर ते याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर सगळं ते वाटण मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. म्हणजे ही पेस्ट ही आपण ओबडधोबड ठेवतो ना त्याच्यामुळेच मस्त अशी टेस्ट येते, त्यामुळे आवर्जून जी पेस्ट आपण करतो ती ओबडधोबडच ठेवा. त्यात थोडंसं पाणी घालून मी याच्यामध्ये ॲड केलं आणि ते आता सगळं एकत्र करून घेतलेलं आहे. आता फोडणीची तयारी करूया. तर एक भांडं घेतलेलं आहे, साधारणतः त्याच्यामध्ये 1-2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घातली, मोहरी तडतडली की नंतर मग जिरं घालायचं आहे. गॅसची फ्लेम यावेळी स्लो करायची आहे. जिऱ्यानंतर हिंग घालायचं आहे, जिरं मस्त फुलू द्यायचं आहे. हिंग वापरायचा आहे, हिंगामुळे सुद्धा मस्त वास येतो या भाजीला छान एकदम. आणि भरपूर असा लसूण आहे तो मी ठेचून याच्यामध्ये घातलेला आहे. लसणाची मस्त खमंग फोडणी या भाजीसाठी आपल्याला द्यायची आहे. तर इथं मी एक लसणाचा अख्खा गड्डा आहे तो साफ करून ते मस्त असं ठेचून घेतला दगडाने आणि नंतर मग मी इथं वापरलेला आहे. इथं लसणाची पेस्ट किंवा चिरलेला लसूण वगैरे वापरू नका, असा ठेचूनच लसूण वापरा. त्याने जो मस्त असा त्याचा जो फ्लेवर येतो ना तो खूप मस्त लागतो या भाजीमध्ये.
आणि छान परतवून घ्यायचा लसूण थोडासा हलका भाजेपर्यंत मस्त असं परतवून घ्यायचं, म्हणजे मस्त त्याचा स्मेल असा मस्त त्या भाजीमध्ये उतरतो. पाव चमचा हळद घातलेली आहे. हे सगळं करताना गॅसची फ्लेम मात्र स्लो ठेवायची आहे. जर तुम्ही मोठ्या गॅस फ्लेमवर ठेवलं तर हे सगळं फोडणी जी आहे ती आपली करपून जाणार आहे. आणि नंतर मग या फोडणीमध्ये आपण जी मस्त अशी भाजी स्मॅश करून ठेवलेली होती तर ती सगळी याच्यामध्ये ॲड करायची आहे. खमंग अशी लसणाची मस्त अशी फोडणी द्यायची आहे, मस्तच भाजी तयार होते ही. तर छान अगदी हे सगळे जे आहे ते ॲड करायचं आहे. त्यात थोडंसं पाणी घातलं आहे मी, कारण कुकरमध्ये थोडीशी भाजी राहिलेली तर ती पाणी घालून मी याच्यामध्ये ॲड केलेली आहे. नंतर धणा जिरा पावडर आहे ती मी इथं 1 चमचा वापरलेली आहे. धणा जिरा पावडर तुमच्याकडे असेल तर वापरा, नाही वापरली तरी चालेल, कारण आपण फोडणी जितकी मस्त देतो ना त्याच्यामुळे ही जी भाजी आहे ना ती खूप छान तयार होते. आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि हे जे आहे ते सगळं छान अगदी एकत्र करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला याला मस्त अशी उकळी येऊ द्यायची आहे. मस्त असं छान अगदी एकत्र करून घ्यायचं, मस्त अगदी एकत्र करून घ्यायचं आणि याला मस्त अगदी छान अगदी एक उकळी येऊ द्यायची. आणि ही जी भाजी आहे ना तर ती आपल्याला अशी थोडीशी दाटसरच ठेवायची आहे, म्हणजे खूप पातळ पण करायची नाही, खूप घट्ट पण करायची नाही आहे, म्हणजे तिची खाण्याची मजा आहे ना ती मस्त अगदी येते. तर तुमच्याकडे ही भाजी कशा प्रकारे करतात ती नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. मस्त अशी या भाजीला मी एक उकळी येऊ दिलेली आहे. आणि आंबट चुक्याच्या भाजीची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच छानशा व्हिडिओसह भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.